सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा. Shubhsakal Mauli मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला जायचं आहे ओवीच्या स्कूलमध्ये. कशासाठी चू?
Parents meeting.
Parents meeting आहे, याकरिता जायचं आहे. आणि तेही दानिश पण आहे, दानिशच्या पण आणि ओवीची. जसं की तुम्हाला माहिती आहे, दानिश आणि ओवी एकाच स्कूलमध्ये आहे. आणि त्यानंतर ओवीला नेत आहे सोबत आणि दानिशला सोबत नेत नाही आहे, कारण याच्या आधी तो होता आणि पप्पाच्या गाडीवर जायचं असल्यामुळे ॲडजस्टमेंट नाही होणार दोघं पण जणं, म्हणून ओवीच येत आहे. ओवी हॅपी? हां, आता बघते मॅडम काय काय सांगत होते आणि काय काय नाही. हां.
मला इंग्लिशवाली छान वाटते.
आता आपण निघतोच आहे मीटिंगला. मुलांच्या स्कूलमध्ये मीटिंगला जाणं म्हणजे मला टेन्शन येतं आणि रावांची पण सुद्धा ड्युटी असते. आणि त्यानंतर आम्ही सगळेजणं म्हणजे मोहल्ल्यातल्या बाया आणि बाया मिळून सगळेजणी ॲटो करून जातो. पण यावेळेस तर सगळ्याजणी म्हणजे गाडीनी, बाईकनी सगळ्याजणी जाणार होत्या. तर मग शेवटी मी पप्पाजीला तयार केलं, म्हटलं पप्पाजी चला आपण जाऊया. पण रस्ता एक दोनदा ॲटोमध्ये बसल्यानंतर कुठे काय कळतं आणि माझं असं असतं की जागेवरून बसलं तर जागेवरच उतरायचं, मी तेवढं लक्षच देत नाही. मग प्रगतीने नंतर मॅप पाठवला होता आणि त्या मोबाईलमध्ये मॅप बघू बघू आणि नंतर आम्ही फायनली स्कूलमध्ये पोहोचलो. थोडं आम्ही लेट झालो होतो आणि त्यानंतर आम्ही टीचरशी बोलल्यानंतर खूप छान वाटलं. दानिशच्या टीचरशी सुद्धा बोलली आणि ओवीच्याशी. ओवीचं म्हणजे प्रोग्रेस पाहायचा होता मला, कारण ते आता फर्स्ट तिचं आहे या स्कूलमध्ये, तर नक्की काय प्रोग्रेस होत आहे ते. दानिशचं तर आपला हुशार पोरगाच आहे, पण आपली ओवी तेवढी काय आहे नाही पण.
तिला घेऊन मी फर्स्ट टाईम स्कूलमध्ये आल्यानंतर तिला असं वाटलं की मम्मी फर्स्ट टाईमच स्कूलमध्ये आलेलं आहे, याच्या आधी आली नाही, म्हणून ती मला दाखवत होती इकडे पाण्याचा फ्रीजर असते, इकडे वॉशरूम आहे. आणि म्हणजे तिला एक वेगळा आनंद होत होता की म्हणजे माझी मम्मी माझ्यासोबत फर्स्ट टाईम स्कूलमध्ये आलेली आहे म्हणून. तर इकडे आता ती घरी जायला वेळ होत होता आणि ती इकडे खेळत होती. इकडे ब्ल्यू टी शर्ट घालून आहे. तिला बघितल्यानंतर खूप आनंद झाला. म्हणजे ती अगदी छोटी होती तेव्हा मी बघितली होती आणि आता एवढी मोठी झाली की म्हणजे ती म्हणजे माझ्या मम्मीच्या आतोभावाची मुलगी आणि पप्पाच्या मावस भावाची मुलगी आहे. गोवारकर. तुम्ही जर हिंगण्यामधले कोणी असेल तर नक्की ओळखालच. तर इकडे आता आम्ही घरी जायला वेळ होत आहे आणि ओवीला घेऊन आम्ही आता घरी निघ. इकडे मला राव सकाळ सकाळी शेतामध्ये जाते आणि त्यानंतर म्हणजे कधी पोळ्या होते, कधी नाही होत. म्हणजे एखादी जर चायसोबत त्यांना खायला दिली तर, आणि ते कधी घाईघाईमध्ये खात पण नाही. मी म्हटलं नंतर खारी आणि ब्रेड घेते, म्हणजे घाईघाईमध्ये ते खाऊ पण शकते म्हणून. तर पप्पाजी पण म्हणाले की मी पण घेते म्हणून. आणि इकडे नंतर आम्ही घरी आल्यानंतर इकडे दूध गरम करून घेतलं आणि दानिशसाठी आणि ओवीला इकडे दूध न खारी देते. दानिशला खारी खूप आवडते. आणि इकडे पप्पाजी घरी इकडे इकडे आलेच होते, तर मी म्हटलं थांबा आधी चाय मांडून घेते. तर 3-4 वाजलेच होते आम्हाला घरी येईपर्यंत. आणि इकडे पप्पाजीसाठी ना माझ्यासाठी मी चाय पण मांडून घेतला. तर ओवीचं काहीतरी चालू होतं की स्कूलमधून आल्यानंतर ती मॅडम भेटली होती, तर ती काय सांगत होती, जे मॅडम म्हणजे चांगलं सांगत होती ना, तर ती नानाजी समोर सांगत होती की हां, या मॅडमने मला चांगलं बोललं होतं. आणि त्या मॅडमशी ज्या मॅडमशी तिचं बोलणंही झालं नाही, त्या मॅडमचं ते नावही नव्हते काढत. तर इकडे आता आमचा टिटूला टाकलेले आहे मुरमुरे. तर इकडे मशीनमध्ये असते नेहमी तो, आणि मशीन आज धुतली तर त्यामुळे त्याला थोडं बाहेर काढा घेतलं. तर इकडे घरी आल्यानंतर राव विचारत होते ओवीचा आणि दानिशची काय प्रोग्रेस आहे. तर त्यांना सांगितलं मीटिंगमध्ये काय झालं आणि काय नाही. आणि बाहेर थोडा पाणी चालू आहे आणि दोघेजणं बाहेर निघाले. तर पाणी तेवढा काही चालू नाही आहे, पण थोडा बहुत पाणी चालू आहे आणि विजा पण होत होत्या सोबतच. तर तसेच हे दोघंजणं घरामध्ये धावत आले. आणि चला तर याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.